गेली अकरा वर्ष जनरल चॅम्पियनशिपचा हा चषक महाविद्यालयाच्या यशामध्ये ॲथलेटिक्सची जनरल चॅम्पियनशिप हा शिवराज विद्यासंकुलामध्ये आहे आणि यासाठी या सर्व विद्यार्थ्यांनी.
शिक्षणात आमुलाग्र बदल होणे आवश्यक आहे, आमदार पृथ्वीराज देशमुख. आज काळाची गरज ओळखून दर्जेदार शिक्षणाचा प्रयत्न करणे आवश्यक आहे. विद्यापीठ व देशाच्या शिक्षणाबरोबरच जगाच्या शिक्षणाचा विचार झाला पाहिजे. शिक्षणात आता आपली बरोबरी अमेरिका, इंग्लंड, अन्य देशातील नामवंत विद्यापीठाशी असणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन विधान परिषद सदस्य आमदार पृथ्वीराज देशमुख यांनी केले. शिवराज महाविद्यालयाच्या वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण समारंभात ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. या कार्यक्रमात राष्ट्रीय काँग्रेसचे ज्येष्ठ नेते श्री बी एन पाटील गिजवणेकर, गोकुळ संचालक श्री आर के मोरे, शेतकरी कामगार पक्षाचे युवा अध्यक्ष क्रांतिसिंह पवार पाटील, साखर कारखाना उपाध्यक्ष श्री प्रकाश चव्हाण आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती लाभली. अध्यक्षस्थानी संस्थेचे उपाध्यक्ष श्री जे वाय बारदेसकर होते. या कार्यक्रमात नॅक ए ग्रेड नामांकन मिळण्याबाबत मोलाची भूमिका बजावल्याबद्दल प्रमुख महाविद्यालय नॅक समन्वयक, सहसमन्वयक व शिक्षक टीम यांचा सत्कार करण्यात आला. प्रमुख मान्यवरांच्या हस्ते वार्षिक क्रीडा स्पर्धेतील विजेत्यांना व गुणी शिवराजियन म्हणून सौरभ पाटील, कुमारी ज्योती माने यांना गौरवण्यात आले. शिवाजी विद्यापीठाच्या क्रीडा क्षेत्रात सलग अकरा वेळा जनरल चॅम्पियनशिप पटकावल्याबद्दल महाविद्यालयाच्या खेळाडूंचे तसेच वार्षिक क्रीडा स्पर्धेतील विजेत्यांचे खेळाडू व विविध स्पर्धेतील विजेत्या विद्यार्थ्यांना गौरवण्यात आले.
स्टाफ, तुमचे संस्थेचे सगळे विश्वस्त, मी मनात त्यांना मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि एक चांगलं क्रीडा शैक्षणिक संकुल उभा करण्याचा प्रयत्न तुम्ही या ठिकाणी केला. ए ए ग्रेडमध्ये कॉलेज आणलं, पण आपण ए ग्रेडचा कधी विचार करायचा नाही, आपण ए प्लसचा विचार करायचा. ए प्लस झालं की ए डबल प्लसचा विचार करायचा. माझं मुंबईला इंजिनिअरिंग कॉलेज आहे, दोन वर्षापूर्वी ए ग्रेडला आलं आणि मला सगळा स्टाफ भेटायला आला. म्हणले साहेब आपलं कॉलेज ए मध्ये आलं. म्हणलं मी काय समाधानी नाही, ए प्लसमध्ये आलं पाहिजे. मागच्या वर्षी ए प्लसला आलं, मी त्यांना सांगितलं मी समाधानी नाही, ए डबल प्लसला आलं पाहिजे. प्रगती कधी थांबू द्यायची नाही. आणि थोडक्यात समाधान कधी मानायचं नाही. प्रगती करायची असेल तर आपलं स्पीड कधी कमी होऊ द्यायचं नाही. आणि जर तुम्ही हे स्पीड ठेवलं तर तुम्हाला कुणीही या ठिकाणी रोखू शकणार नाही. शिक्षणाच्या बाबतीमध्ये आता युनिव्हर्सिटी आणि ह्या देशातलं शिक्षण हे आपल्या पुढे ठेवून चालणार नाही. आपल्याला जगाच्या शिक्षण पद्धतीबरोबर आपल्याला स्पर्धेत, जगाच्या स्पर्धेत आपल्याला राहावं लागेल. मार्क्स चांगले पडले पण या शाळेमध्ये सांस्कारिक शिक्षण दिलं हे लोकांना माहिती असलं पाहिजे. माझ्याकडं सांगलीला इंग्लिश मीडियम आणि मराठी मीडियम आहे, C B S E English आहे आणि मराठी मीडियम आहे. गर्दी कुठं आहे आत्ता? मराठी मीडियमला आहे. का गर्दी आहे मराठी मीडियमला? तर दर्जेदार शिक्षण आम्ही मराठी मीडियमला देतो. मराठी मीडियमच्या शाळा बंद पडत चालल्या, इंग्लिश मीडियमच्या वाढत चालल्या, परंतु इंग्लिश मीडियमचा आणि मराठी मीडियमचे पुढच्या वर्षीचे प्रवेश आता आमचे संपलेले आहेत. शिक्षक भरती करत असताना आम्ही कधी त्या ठिकाणी जात नाही. देशातल्या चांगल्या युनिव्हर्सिटीची दोन चार माणसं बोलवून घेतो, आलेले अर्ज त्यांच्या इंटरव्ह्यू त्यांनी ठरवायची, त्यांनी जे सिलेक्ट केलेली यादी आहे ती आम्ही घ्यायची. त्यामुळं आम्ही एक हे वशिल्याचं पोरगं त्या ठिकाणी शिक्षणासाठी कधी घालत नाही. क्लार्क वशिल्याचा घालेन, शिपाई वशिल्याचा घालेन, पण प्राध्यापक शिक्षक वशिल्याचा कधी घालणार नाही. जर तो घातला तर या पिढीचं नुकसान झाल्याशिवाय राहत नाही. आपल्याला जगाशी स्पर्धा आपल्याला भविष्यात करायची. आज शिक्षणामुळं बरेच चांगलेही परिणाम झाले तरी वाईटही परिणाम झाले. मी तुम्हाला म्हटलो आता की शिक्षण हे संस्कारिक असलं पाहिजे, त्याच्यावर संस्कार असलं पाहिजे. ह्याला कारण असं आहे की वृद्धाश्रम आता भरत चालले. जे उच्च शिक्षित मुलं आहेत ते आईबापाकडे बघतच नाही. ह्याचा अर्थ सांस्कारिक शिक्षण शाळेतलं कमी झालेलं आहे, आपल्याला करावे लागतील. आणि याच्यावरती वर्गामध्ये आठवड्यातनं दोन दिवस लेक्चर असलं पाहिजे की आपण व्यवहार कसे पाळले पाहिजेत, कुटुंब व्यवस्था कशी असली पाहिजे, आई वडिलांना कसं सांभाळलं पाहिजे, आजी आजोबाशी कसं वागलं पाहिजे, लग्न झाल्यानंतर बायकोच्या जास्त आहारी जाऊ नये, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला शिकवाव्या लागतील. कारण आज सगळं चित्र बदलतंय. मुली माझ्यावर चिडतील परत, म्हणणार बायकोचं आता सांगायला लागलं, पण तुमच्यावर पण मला बोलायचंच आहे. बसायचं ते परंतु ही पन्नास टक्के देशाची ताकद आपण झाकून ठेवतोय आणि पन्नास टक्क्यावरच आपलं काम चाललंय. ज्यावेळेला शंभर टक्के ताकद कामात येईल त्यावेळेला आपल्याला कुणी अडवू शकणार नाही. आणि आपला देश आता बऱ्यापैकी इम्प्रूव्ह होत चाललाय. आपण साधारण चाळीस पन्नास टक्क्यापर्यंत महिलांना प्रवाहात आणण्यामध्ये यशस्वी झालोय. म्हणून आपल्या देशाचा क्रमांक जगाच्या यादीमध्ये आता वरती चढत चाललाय. ह्याला कारण काय तर महिला शक्ती आपण कामात आणली म्हणून हे सगळं शक्य आहे. पुरुषांच्या पेक्षा महिलांची काम करण्याची शक्ती जास्त असते आल्यापासून. आणि केजरीवालांचा अत्यंत लाडका मनुष्य मी आहे म्हणतो. आणि मी शिक्षणामध्ये एवढे आमूलाग्र बदल दिल्ली गव्हर्नमेंटच्या शाळेमध्ये केले आहेत. आता सरकारी शाळा कशी असते ह्याच्याबद्दल मी तुम्हाला जास्त सांगणं बरं नाही, परंतु देशामध्ये सगळ्यात चांगली सरकारी शाळा कुठली तर दिल्ली गव्हर्नमेंटची. सगळ्यात असा झाला त्याचं तसं झालं, अरे तुझ्या घरात खायला नाही त्याचं काय करायचं. आता तो वर्ग कमी झाला. का कमी झालाय तर शैक्षणिक शिक्षणाचा ओढा लोकांचा वाढलाय, मुलांचा वाढलेला आहे. आमच्या वेळेला जे शिक्षणाची आवड होती त्याच्या पन्नास पट आवड आता अलीकडच्या पिढीमध्ये मुलांना निर्माण झालेली आहे. त्यामुळं हे सगळं करत असताना आपल्याला जगाचं सगळं चित्र आपल्या डोळ्यापुढे ठेवलं पाहिजे. आपण त्या पद्धतीनं पुढे जाण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मी जास्त या ठिकाणी बोलणार नाही, पोरांना बोर होईल म्हणणार हा काहीतरी सांगत आला शहाणपणा करायला, परंतु आम्ही ह्या वयात होतो त्यामुळे मला माहित आहे मी का आम्ही काय बोलत होतो त्यावेळेला. परंतु आज हे चित्र जे आहे हे चित्र आपल्याला समाजातलं बदलावं लागेल आणि याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. शिवराज शिक्षण संस्थेनं अत्यंत नेत्रदीपक यश या ठिकाणी मिळवलेलं आहे. मी सगळ्या तुमच्या स्टाफला मनापासून धन्यवाद देतो. आणि कोराडे सरांचा आता उतारव आहे, ह्या वयामध्ये एक समाधानाची गोष्ट त्यांच्या डोळ्यापुढं आली आणि त्यांचे वारस चांगले निघाले. अनिल कोराडे असतील, दिग्विजय कोराडे असतील, आणि ह्या कोराडे फॅमिलीबद्दल आमची सदैव सहानुभूती आहे. आम्ही वेगळी फॅमिली असं कधी समजत नाही. आणि सर, मला महाराष्ट्रामध्ये कानाला धरून बोलणारा माणूस कोण असेल तर कोराडे सर. बाकी अजून कोण कान माझा कोणाला घावलेला नाही. परंतु मला आनंद आहे की कोणतरी एक